नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
पंढरपूरजवळ मालवाहतूक ट्रक आणि कंटेनरची समोरासमोर जोरदार धडक झाल्याची घटना घडली. या भीषण अपघातात कपड्याने भरलेला आयशर ट्रक जळून खाक झाला आहे. यामध्ये 70 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. हा अपघात आज पहाटेच्या सुमारास पंढरपूरपासून 5 किलोमीटर अंतरावरती असलेल्या आढीव गावाजवळ घडला आहे. कपड्याने भरलेला ट्रक जळून खाक झाला आहे. दरम्यान अपघातानंतर स्थानिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आग मोठी असल्याने कपड्याने भरलेला ट्रक जळून खाक झाला आहे. यामध्ये सुमारे 70 ते 80 लाख रुपयांचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या अपघातामुळे पंढरपूर कुर्डुवाडी मार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन वाहतूक पूर्ववत केली आहे. Bureau report, 7 Star News, Vita.